Shri Samarth Sadguru Shripati Baba Maharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे खेड तालुक्यात वसलेले महाळुंगे इंगळे गाव. गावाचा विकास हे एकमेव ध्येय डोळ्यासमोर ठेवून ते साध्य करण्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करणाऱ्या अर्चना मुकुंद महाळुंगकर या श्री क्षेत्र महाळुंगे इंगळे गावच्या सरपंच. उच्च शिक्षित असलेल्या अर्चना मुकुंद महाळुंगकर यांनी सरपंच पदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर विविध विकासकामे मार्गी लावत गावाचा नावलौकिक वाढवण्याचं कार्य केलं. गावालगत असलेल्या औद्योगिक क्षेत्रामुळे गावची लोकसंख्या देखील वाढते. गावची तहान दररोज 10 लाख लिटर पाण्याची तर पुरवठा फक्त 2 लाख लिटर पाण्याचा. त्यामुळे महाळुंगे इंगळे गावात पाण्याची टंचाई भासत होती. यावर सरपंच अर्चना महाळुंगकर आणि त्यांच्या ग्रामपंचायतीतील सहकाऱ्यांनी तोडगा काढला असून 20-20 लाख लिटर साठवण क्षमता असलेल्या पाण्याच्या 2 टाक्यांचं बांधकाम सुरू आहे. विद्यार्थी संख्या वाढल्याने गावातील पूर्वीच्या जिल्हा परिषद शाळेतील वर्गखोल्या तोकड्या पडू लागल्या. विद्यार्थ्यांना बसण्यासही जागा अपुरी पडू लागली. शिक्षणापासून कोणीही वंचित राहू नये या उदात्त हेतूतून अर्चनाताईंनी शाळेसाठी प्रयत्न सुरू केले. यामध्ये देखील त्यांना यश आलं असून गावामध्ये सर्व सोयी सुविधांयुक्त शाळेची सुसज्ज अशी 3 मजली इमारत उभी राहते. ग्रामवैभव असलेल्या ग्रामपंचायत इमारतीचे बांधकाम, बंदिस्त गटाराची सुविधा, कॉन्क्रीट रस्ते, महिला मुलांसाठी प्रशिक्षण शिबिरे, आरोग्य शिबिरे, शासकीय योजनांचा लाभ व्हावा यासाठी मार्गदर्शन अशी भरीव विकास कामांची यादी सरपंच अर्चना महाळुंगकर यांच्या नावे आहे. गावाच्या विकासाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून कार्य करणाऱ्या अर्चना मुकुंद महाळुंगकर प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराच्या मानकरी ठरल्यात. अर्चना मुकुंद महाळुंगकर, आम्हाला तुमचा अभिमान आहे. ज्याच्या नेतृत्वाखाली गावाने घ्यावी भरारी उंच, असा असावा गावचा आदर्श सरपंच. प्रभात पुरस्कृत आदर्श सरपंच पुरस्कार सोहळा presented by Hindustan Feeds, powered by the Cosmos Cooperative Bank Limited, Avishkar Consultancy and Developers आणि शेळके बेवरेज प्रायव्हेट लिमिटेड यांचे Oxycool mineral water. Outdoor partner Revel Creations Private Limited.
नमस्कार, मी सौ अर्चना मुकुंद महाळुंगकर, श्री क्षेत्र महाळुंगे नगरीचे प्रथम नागरिक. आमच्या गावात इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता आणि आम्हाला आत्ता 2 लाख लिटर पाणी साठा आहे फक्त. तर आम्हाला आत्ता रोज लागते 10 ते 12 लाख लिटर पाणी. मग पाण्याच्या टाकीचा पहिला प्रश्न आम्ही सोडवला. द्वारका सिटीमध्ये आम्ही 20 गुंठे जागा घेऊन 20 लाख लिटरच्या पाण्याच्या टाकीचा उपक्रम चालू केला. आणि त्यानंतर ह्याच वाढत्या रहदारीमुळे शाळेचा खूप मोठा प्रश्न होता. ॲडमिशन वाढत आहेत आणि मुलांना बसायला जागा नाही आहे. तर मग भव्य दिव्य असं 3 मजली जिल्हा परिषद शाळेचं काम चालू आहे आणि ग्रामपंचायतचं काम खूप वर्षाचं जुनं आहे. तर आत्ता 3 मजली ग्रामपंचायतचं खूप मोठं काम चालू आहे आपलं. ड्रेनेज लाईन, गटर लाईन, आपलं रस्ते असतील, हे सर्व कामं चालू आहेत आत्ता.
टाक चारा काढ धारा हे बोलणं सोपं आहे, पण जादा व दर्जेदार दुधासाठी हवा असतो दमदार पशु आहार. हिंदुस्तान फीड्स फक्त पशु आहार नाही, लाखो दूध उत्पादकांचा विश्वास आहे. आजच संपर्क साधा 90110 12762.
आत्ता सध्या आम्ही टँकर विकत घेतोय आणि आपल्या आहे त्या टाकीमध्ये सोडून मग गावाला पाणी पुरवठा करतोय. आत्ता मे महिन्यापासून टँकर चालू आहेत आपले, म्हणजे आपण टँकर विकत घेऊन आपल्या टाक्यांमध्ये पूर्ण रात्रभर टँकर चालू असतात आणि मग पूर्ण दिवसभर मग तो गावाला पाणी पुरवठा. तर टँकर आता खूप म्हणजे आपल्याला कॉस्टली घ्यावे लागतात, ते सगळी प्रोसेस करूनच आपण ते केलेलं आहे चालू. आणि लवकरात लवकर पाण्याच्या टाकीचं काम 2 ते 2.5 महिन्यात होईल. आत्ता तेवढं काम झालं की पाण्याच्या टाक्यांचा म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटेल. द्वारकाच्या तिथं जी टाकी बांधली आपण ती टाकी पण 20 लाख लिटरची आहे. सद्गुरुनगरमध्ये आपली जी टाकी चालू आहे आता अंगणवाडीच्या पाठीमागं, ती पण 20 लाख लिटरची टाकी आहे. या ज्या टाक्या आहेत दोन्ही पाण्याच्या, त्यांचं काम बऱ्यापैकी पूर्णत्वास आलेलं आहे आणि आता ते अगदी काही दिवसातच पूर्ण होऊन त्याचा गावकऱ्यांसाठी खूप चांगला फायदा होणार आहे. ही वाढती रहदारी पाहता शिक्षणही खूप महत्त्वाचं आहे आणि ॲडमिशन खूप आहेत, त्यामुळं बसायचा मुलांचा प्रॉब्लेम आणि मग त्यामुळं शाळेचं काम चालू केलं आम्ही 3 मजली. आत्ता 2 मजल्याचं काम पूर्ण आहे, एकच मजल्याचं काम राहिलेलं आहे, ते पण खूप लवकरात लवकर होऊन मुलांसाठी ते शाळा बसायला आम्ही तयार करतो आहे. आता जे शाळेचं जिल्हा परिषद शाळेच्या इमारतीचं काम चालू आहे ते लवकरात लवकर पूर्ण होऊन 1,500 ते 2,000 विद्यार्थ्यांची बसायची कॅपॅसिटी आहे आणि गावाचा आणि शिक्षणाच्या दृष्टीने मुलांचा खूप चांगल्या प्रकारे म्हणजे प्रश्न सुटणार आहे तो भविष्यात.
उत्तम शिक्षणासाठी उत्तम कर्ज योजना.
कॉस्मो एज्युकेशन लोन स्कीम, अत्यंत किफायतशीर व्याजदर.
विद्यार्थिनींकरिता 8.25%, विद्यार्थ्यांकरिता 8.65%, अटी लागू.
कॉस्मो एज्युकेशन लोन, उज्ज्वल भविष्याचा सुयोग्य मार्ग.
कॉस्मोस कोऑपरेटिव्ह बँक, जीवन करा समृद्ध.
आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतचं काम हे खूप जुनं आहे, अगदी 60-70 वर्षापूर्वीचं आहे आणि खूप वर्षापासून ग्रामपंचायतच्या इमारतीचं काम करायचं असं चाललं होतं, पण ते आता आपण चालू केलं आहे आणि तेही काम अगदी थोड्या दिवसातच होईल आणि भव्यदिव्य ग्रामवैभव उभं राहील. कर्मचाऱ्यांसाठी एक वेगळा त्यांचं त्यांना बसायला काउंटर, भाऊसाहेबांसाठी एक वेगळं काउंटर, सरपंचांसाठी, उपसरपंचांसाठी, सदस्यांसाठी भव्य दिव्य मीटिंग हॉल अरेंजमेंट, सगळी चहा पाण्याची आलेल्या पाहुण्यांची वगैरे चहा पाण्याची सगळी व्यवस्था. आणि आपण सेकंड फ्लोअरला ध्वजारोहणासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराजांचे पुतळे आपण तिथे ठेवतोय. आमच्या गावची ग्रामपंचायत पूर्णपणे डिजिटल करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करत आहोत, पाठपुरावा करत आहोत. अगदी काही थोड्या दिवसातच ग्रामपंचायतीचं कामही अगदी डिजिटल पूर्ण होईल. आपल्या गावातील जुनी ड्रेनेज लाईन ही लहान होती आणि चेंबर वगैरे खराब झाले होते, तर आपण सांडपाणी बाहेर होत होतं, तर आता आपण मोठी लाईन टाकून चेंबर वगैरे सगळं व्यवस्थित करणार आणि आरोग्याची समस्या त्यातून सुटणार आहे आणि ते पाणी व्यवस्थितरित्या बाहेर जाईल, मेन लाईनला जोडून बाहेर जाईल असं आपण केलं आहे आता. तसेच आपण महिला बालकल्याणमधनं महिलांसाठी विविध प्रशिक्षण, त्यात फोर व्हीलर ड्रायव्हिंग असेल, टू व्हीलर ड्रायव्हिंग असेल, आरीवर्क, मुलांसाठी लाठीकाठी प्रशिक्षण आणि लोणची पापड वगैरे जे विविध क्लासेस आहेत ते महिलांसाठी शिबिरं असतील, आरोग्य ज्येष्ठ नागरिकांसाठी शिबिरं असतील, ते आपण करण्याचं काम चालू आहे. काही झाले ते, काही आता चालू आहेत. श्री क्षेत्र महाळुंगे नगरीमध्ये आत्ता जी लाडकी बहीण योजना जी चालू आहे त्यामध्ये आपण 8 दिवसाचा कॅम्प राबवून जास्तीत जास्त महिलांना त्याचा लाभ कसा घेता येईल तो प्रयत्न केला. तसेच अपंग मुलांसाठी किंवा अपंग लोकांसाठी जे काय आहे ती प्रोसेस करून आपण त्यांना त्याचा लाभ देतो आहे. विधवा महिला असतील, परित्यक्ता महिला असतील, तसेच घरकुल योजना असेल, जास्तीत जास्त लोकांना लाभ कसा देता येईल त्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आत्ता नवीन ज्या योजना आलेल्या आहेत, जस्ट आता अगदी 4 दिवसापूर्वी आमच्याकडे आलेलं आहे ते सगळे पंचायत समितीवरनं, तर ते आपण जास्तीत जास्त योजना कशा राबवता येतील शासकीय त्याचा प्रयत्न करतो आहे. आणि या सर्व कामांमध्ये जे आता मोठी मोठी जी कामं चालू आहेत त्या कामांमध्ये खेड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय दिलीप अण्णा मोहिते पाटील यांचं खूप मोठं मार्गदर्शन आहे. आणि तसेच युवा उद्योजक रोहिदास शेठ तुपे, शिवाजी मामा वरपे, नंदू शेठ म्हाळुंकर यांचाही खूप मोलाचं मार्गदर्शन आहे. आणि ही सर्व कामं करून गावाचा विकास जास्तीत जास्त कसा करता येईल व जास्तीत जास्त गाव कसं सुधारता येईल, आदर्श गाव म्हणून जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतोय. ग्रामविकास अधिकारी, उपसरपंच व सर्व सदस्य यांचा तर पाठिंबा आहे, सहकार्य तर आहेच, परंतु माझे कुटुंब, माझे मिस्टर असतील, सासू सासरे असतील, यांचा खूप मोठा सपोर्ट आहे. आणि आज त्यांच्या सपोर्टमुळेच आज मी हे सगळं गावामध्ये नेतृत्व करू शकते किंवा ही सर्व कामं करू शकते. आणि इथून पुढच्या काळामध्ये महिला सक्षमीकरणासाठी, महिलांच्या आरोग्यासाठी आणि महिलांच्या शिक्षणासाठी नेहमीच कार्यरत राहील अशी मी ग्वाही देते. धन्यवाद.